अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्वताई आणि दादांना शुभ सकाळ. तर आता पहाटेचे वाजलेले आहेत 4:30 आणि इकडं सर्व काही काम आवरत आहे. तर इकडं पटकन मी झाडून काढून घेतलेलं आहे. तसंच आज लवकर उठण्याचं कारण म्हणजे आज आहे रविवार आणि श्रावण महिन्यात आपण सत्यनारायणची पूजा जर आपल्या घरी केली तर ती खूप म्हणजे खूप शुभ असते. तर आज आमच्यामध्ये सत्यनारायण महाराजांची पूजा आहे, तर त्यासाठी लवकरच सर्वजण 4 वाजता आम्ही उठलो होतो. तर झाडून काढून सर्व काही कामं झाल्यानंतर इकडं उंबऱ्यावर पाणी मी शिंपून घेतलेलं आहे, कारण ज्यावेळेस आपण सकाळी उठतो त्यावेळेस उंबऱ्यावर पाणी हे आपल्याला शिंपडायचं असतं. त्याचबरोबर आंघोळ सर्व काही झाल्यानंतर मग उंबऱ्याला हळदीचं लेपन. बघा, काहीही घरात शुभकार्य असो, काहीही असो, गुरुवारीच म्हणून असं नाही की गुरुवारीच हळदीचं लेपन उंबऱ्याला करावं. तुम्ही गुरुवारी करू शकतात, मंगळवारी करू शकतात, शुक्रवारी करू शकतात आणि जर काही शुभकार्य आपल्या घरामध्ये असेल तर त्या दिवशीही करू शकतात. तर मला आज सत्यनारायणची पूजा आहे, तर आज आपण हळदीचं लेपन उंबऱ्याला केलंच पाहिजे, कारण लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये स्थिर राहते, आकर्षित होते. ज्यावेळेस आपला मुख्य दरवाजा हे सुशोभित असेल त्यावेळेस लक्ष्मी माता ही आपल्या घरात प्रवेश करत असते. तर इकडं हळद घेतली, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी, गोमूत्र टाकून हळद मिक्स करून घेऊन छान असं सगळ्यात आधी उंबरा पाण्याने स्वच्छ धुवून घेतला. नंतर उंबऱ्याला हळदीचं लेपनही इकडं मी छान अशा पद्धतीनं केलेलं आहे. इतकं म्हणजे प्रसन्न वाटतं बघा, ज्यावेळेस आपण उंबऱ्याची पूजा करू तर आपल्यालाही इतकं प्रसन्न वाटतं, फ्रेश वाटतं. उंबऱ्याला जर आपण बघितलं तर एकदम छान असं वाटतं. मग लक्ष्मी मातालाही वाटणारच. लक्ष्मी माताला तर हळद ही खूप प्रिय आहे, त्याच्यामुळे उंबऱ्याला हळदीचं लेपन हे केलंच पाहिजे. मग छान अशी स्वास्तिक काढली, कुंकाने स्वास्तिक काढायची, बाजूला स्वास्तिकच्या 2 रेषा ओढायच्या, अशा प्रकारे करून त्याच्यावर थोड्याशा अक्षदा किंवा फूल ठेवायचं. अशा प्रकारे हळदीचं लेपन आपण उंबऱ्याला करून घ्यायचं. छान अशा पद्धतीने इकडं हळदीचं लेपनही झालं. तुम्हाला कधी नाही जमलं तर तुम्ही फक्त गुरुवारीसुद्धा उंबऱ्याला हळदीचं लेपन करू शकतात, कारण गुरुवार हा आपल्या स्वामींचा गुरुवार, आपल्या महाराजांचा गुरुवार, आपल्या गुरूंचा गुरुवार असतो. मग गुरुवार ही आपल्याला गुरुवार असलं की कोणता तर सण असल्यासारखं वाटतं. बघा, जे स्वामी सेवेकरी आहेत, जे स्वामी मार्गात आहेत, त्यांना गुरुवार म्हणजे एखादं सणच असल्यासारखा वाटत असतो. मग इकडं विभूती घेऊन म्हणजेच ही जी काही विभूती आहे तर त्या विभूतीने उंबऱ्याला अशा रेषा ओढल्या, कारण ही आमच्या आधीपासूनच विभूतीने अशा रेषा ओढतात. छान असं त्यांना हळदी कुंकू पण लावलं.
तर उंबऱ्याचं पूजन करताना दिवाही मी आधीच प्रज्वलित करून घेतला होता. इकडं धूप पण लावून घेतला होता. तर आता इथं छोटीशी रांगोळी पण मी काढून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे इकडं उंबरठा पूजन, हळदीचं लेपन केलेलं आहे. छान अशी एकदम साधी आणि सिंपल मी रांगोळीही काढून घेतलेली आहे. नंतर धूप दिवा लावून उंबऱ्याचं पूजनही करून घेतलं, ओवाळूनही घेतलं. अशा प्रकारे उंबऱ्याची सकाळ सकाळची पहाटेची पूजा इकडं माझी झालेली आहे. तर 5-5:30च्या दरम्यान ही पूजा माझी आवरली. आणि मग आता नंतर ही पूजा झाल्यानंतर स्वामी महाराजांची पूजा करायची. तर बघा, ही जी धूपदाणी जी आहे, तर मी ही धूपदाणी आता ज्यावेळेस नारायणपूरला गेले होते दत्त महाराजांच्या दरबारात, तर तिथूनही मी धूपदाणी आणलेली आहे. कारण आपण जिथं कुठे देवाला जातो तिथून आपण काही ना काहीतरी घेऊन येतच असतो, जेणेकरून आपण त्या देवाच्या दारी गेलेला आपल्याला नेहमी लक्षात राहतं त्या वस्तूला बघून. तर ती धूपदाणी मला छान अशी उपयोगी पडली आणि त्याची सुरुवातही आजपासूनच झालेली आहे.
पलीकडच्या घरात इथं बी कलरचे पांढरे इथं बी आहे, पण हे डब्यात काढलेले पलीकडच्या घरात.
तर इकडं आता स्वामी महाराजांची पूजा करायला घेतलेली आहे. छान असं स्वामी महाराजांचा जलाभिषेक केलेला आहे. तर श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ असं श्री स्वामी समर्थ या मंत्रोच्चार करून स्वामी महाराजांची छान अशी इकडं पूजा केली. म्हणजे स्वामींना छान अशी अंघोळ घालून घेतली, अभिषेक घालून घेतला स्वामींचा. आणि आपण कोणतीही सेवा सुरू करण्याच्या आधी आपल्याकडे दिवा प्रज्वलित करून घ्यायचा असतो. बघा, दिवा प्रज्वलित करूनच अग्नीच्या साक्षीने आपल्याला कोणतीही सेवा ज्यावेळेस आपण करतो तर त्यावेळेस आपल्याला अग्नीच्या साक्षीनेच सेवा करायची असते.
कलर आहेत की कमी.
तर त्याच्यामुळे दिवा प्रज्वलित करून घेतला इकडं. तर आता स्वामींचा इकडं अभिषेक झाला. तर स्वामींना स्वच्छ कपड्याने घेऊन पुसून घेऊन अष्टीगंध ती लावून आपण स्वामी महाराजांची चांगली पंचोपचारी पद्धतीने पूजा करून घेऊया. तर इथलं आसनही म्हणजे बदललं मी आसन,
जमल का बसायला पूजा करणाऱ्या माणसाला?
कारण दररोज नाही बदलणं झालं तरी पण एक दिवस आड करून तुम्ही स्वामींच्या खालचं आसन पण बदलायचं.
पुढे बसतात की दोघं जण, बामण तिकडे बसेल की.
किंवा दररोज पण बदललं तरी पण चालतं. तर हे जे आसन स्वामी महाराजांच्या खालचे छोटूसनं एकदम छान आसन हे माझ्या वहिनीने मला घेऊन दिलं होतं, कारण स्वामी महाराजांसाठी लागेल मला म्हणून, तर तेही पण छान असं उपयोगी पडलं.
बघायचं आहे पुरण जमत नाही म्हणून त्यांनी आल्यावर बघायचं मांडायची पूजा कशी ती विचारून.
तर इकडं आता स्वामी महाराजांना छान असा अष्टीगंध लावून घेऊया. तर बऱ्याच वेळेस स्वामी महाराजांच्या या मूर्तीवर दह्याने, दुधाने किंवा पंचामृताने अभिषेक घालणं शक्य होत नाही. बघा दररोज म्हणजे गुरुवारी पण, फक्त गुरुवारी पण आठवड्यातून एकदा पण अभिषेक केला तर चालतो. पण बऱ्याच वेळेस या मूर्तींना कसं आपण जी देवघरात छोटीशी मूर्ती असतो तर त्याच्यावर आपण पंचामृताने, दह्या दुधाने अभिषेक करू शकतो. पण या मूर्तीवर जर आपण दह्या दुधाने अभिषेक केला तर बघा चोपट चोपट स्वामी महाराज होतात. स्वामी महाराजां मग ते निघालं जात नाही. त्याच्यामुळे तुम्ही पाण्याने सुद्धा अभिषेक करू शकतात. त्याचबरोबर जे काही गुलाबजल असतं, गुलाबजलनंसुद्धा आपण अभिषेक करून घेऊ शकतात. तर इकडे स्वामी महाराजांचे वस्त्र घातले. तर स्वामी महाराजांसाठी वस्त्र मी 9 कलरचे म्हणजे 9 रंगाचे, 9-10 रंगाचे असे स्वामी महाराजांचे वेगवेगळे वस्त्र मी घेतलेले आहेत. कलरनुसार म्हणजे वारानुसार घालण्यासाठी वस्त्र घेतलेले आहेत. तर आज रविवार होता, तर चला मला स्वामी महाराजांना पिवळ्या रंगाची वस्त्र घालावी. तर स्वामींना पिवळ्या रंगाचं वस्त्र इकडं घातलं. छान इथं येडेश्वरी माताची पण, येडेश्वरी आईची पूजा झाली, इथं तुळजाभवानीची आणि इकडं सत्यनारायणची पूजा मांडणी चालू होती. म्हणजे ब्राह्मण काका येण्याच्या आधी इकडं सर्व काही जे काही साहित्य लागतं तर ते साहित्य एकदम व्यवस्थित ठिकाणावर ठेवून घेतलं, म्हणजे जेणेकरून आल्यानंतर सर्व गडबड घाई होऊ नये. त्याच्यामुळे एकदाच आपण सर्व काही लागणाऱ्या वस्तू जर ठेवल्या तर त्या आपल्याला
बरं थांब.
सुलभ म्हणजे लवकर सोपं पडतं. मग इथं आता सत्यनारायण म्हणलं तर नैवेद्यासाठी छान असा साजूक तुपातला काजू बदाम टाकून छान असा केळी टाकून छान असा नैवेद्यासाठी इकडं शिरा माझ्या मोठ्या बहिणीने बनवलेला होता. आणि इकडं पूजाही छान अशी रांगोळी घालून पूजाही झालेली आहे. आणि इकडं चालू आहे आमचा पुरणाचा स्वयंपाक. तर ह्या मोठ्या ताई म्हणजे मोठ्या जाऊबाई, तर इकडं ह्या पुरण आटवायचं काम चालू आहे यांचं. मग नंतर पुरणाचा सर्व स्वयंपाक झाला. आता राहिल्या पोळ्या. तर इकडं ताईंनी दिल्या पोळ्या लाटून आणि मी पोळ्या भाजायला बसले. तर छान अशा एकदम मऊसूक अशा घुसखुशीत म्हणजे इतकं छान अशा पोळ्या इकडं झालेल्या आहेत. तर एकजण लाटायला आणि एकजण भाजायला असलं की स्वयंपाक ही एकदम झटकीपट होतो.
तर इकडं पोळ्यांचा स्वयंपाक सर्व काही झालं, फक्त येऊन जाऊन पोळ्या राहिल्या आणि तोपर्यंत ब्राह्मण काका पण आले. मग पोळ्यांचा स्वयंपाक इकडं उरल्या म्हणजे उरकला आम्ही आणि नंतर सगळेच आम्ही पूजेसाठी बसलो. तर बघा इकडे छान अशी पुरणपोळी पण तयार झाली. बघा ज्यावेळेस आपण पुरणपोळी करतो तर पूर्ण जे काय आपण पीठ मळलेलं असतं गव्हाचं पीठ, तर त्याच्यात जर मीठ कमी झालं तर आपल्या पोळ्या विरघळतात, जास्त झालं तरी पण पोळ्या विरघळतात. त्याच्यामुळे पोळ्या करताना एकदम व्यवस्थित त्याच्यामध्ये मीठ टाकून पीठ मळलं तरच आपली पोळी पण एकदम व्यवस्थित आणि भारी होती. आणि त्याचबरोबर पुरण पण तसंच त्याच प्रकारे पुरण पण जर चांगलं व्यवस्थित शिजलं तर पुरणपोळी एकदम परफेक्ट आपल्याला जमते. तर त्याचप्रमाणे आमचा आज सत्यनारायणच्या पूजेचं पुरण आणि पोळी पण एकदम व्यवस्थित आणि परफेक्ट झाली, एकदम टम्म अशी फुगली. आणि ती पुरणपोळी जशी टम्म फुगली तशीच आम्ही पण त्या पुरणपोळीला बघून टम्म फुगलो, कारण छान अशा पुरणपोळ्या होईल की एकदम झटकीपट पोळ्या उरकल्या जातात. आणि ज्यावेळेस पुरण समजा पोळी जर बिघडली तर आपलं मूडच राहत नाही पोळ्या करण्यासाठी, असं बऱ्याच जणांच्या होतं ना प्रत्येकाच्या बाबतीत. तर इकडे छान अशा पुरणपोळ्या पण आमच्या झटकीपट उरकल्या आणि अशा पद्धतीने आमचा स्वयंपाक पण झाला. तोपर्यंत तिकडं ब्राह्मण काकांनी पूजा पण सर्व मांडणी पूजा करून घेतली. छान अशा पद्धतीने सत्यनारायण महाराजांची पूजा झाली. तर बघा श्रावण महिना इतका पवित्र
म्हणजे पाच गंगेचे स्नान झालं.
पाच गंगेचं स्नान झालं आता इथं, पवित्र झालं ते पाणी.
महिना मानला जातो. या महिन्यात जितक्या सेवा होतील, जितके पूजापाठ होतील तितके खूप म्हणजे खूप चांगले असतात.
लावा डोळ्यात पाणी, चमचा एक घ्या मला रिकामा.
आपल्या परिवारासाठी ही पूजा खूप चांगली
नाही आहे की डोक्यावर.
डोळ्यात पाणी लावा.
असते. तर श्रावण महिन्यात एक ना एक दिवस आपल्या घरामध्ये सत्यनारायण महाराजांची पूजा ही आवश्यक करा, जेणेकरून आपल्या घरातील जे काही निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे, जे काही आर्थिक समस्या आहे, आर्थिक अडचण आहे, सर्व काही नाहीशी होऊन आपल्या जीवनात सर्व मंगलमय आणि शुभच घडलं जातं.
हरि ओम पवित्रो पवित्रो भवसर्वावस्थंति यस्मै पुंडरीकाक्षं सर्वह्यभ्यन्तरश्च यत्र योगेशो कृष्ण यत्र पार्थो धनुर्धरा तत्र श्रीर्विजयर्भूति ध्रुवनित्यमतिरोम श्रीमन्महागणपतये महाइष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थान देवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, मातृपितराभ्यो नमः, लक्ष्मणाभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. निर्विघ्नमस्तु. समुखाशगन्तस्य कपिलो गजकर्णः लंबोदरश्च विकट तांदूळ थोडं अलीकडे घ्यायचं, मुठभर घ्यायचं.
तांदूळ हे ह्याच्यात करा.
गणाधिपती धूम्रकेतु गणाध्यक्ष भालचंद्रो गजाननाः द्वादशैतानि प्रश्नेनुयातेपि प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटे चैव विघ्नस्यं जायते देवी शशिवर्णं ध्यायेत सर्व विघ्नोपशान्ते सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्यं त्र्यंबके गौरी नमस्ते. ओम श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णु हातात हात ठेवा. श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णुराज्ञा प्रवर्तमानस्य. छोटं ताट आहे काय का संकल्प सोडा.
प्रवर्तमानस्याद्य ब्रह्मणः द्वितीय प्रहरार्धे श्री श्वेतराः कल्पे वैवस्वत मन्वन्तरे कलियुगे प्रथम चरणे भरतवर्षे भरतखंडे जाम्बूद्वीपे दण्डकारण्ये देशे दक्षिणे तीरे शालिवाहन शके बौद्ध रामक्षेत्र अश्विन वर्तमान व्यवहार के चांद्रमानेन विश्ववसुनां संवत्सरे दक्षिणायने वर्षा ऋतु श्रावण मासे कृष्ण पक्ष आद्य दशम्यांतिथौ आद्य नवम्यांतिथौ आद्य गुरस एवं गुण विशेषेण विशेषतायां शुभ पुण्यतिथौ मम म्हणायचं.
लोक ताई इथं इथं ह्याच्यात सोडा.
मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणो व्रत फल प्राप्त्यर्थम सकुटुंब नामा क्षेम आरोग्य स्थैर्य लक्ष्मी प्राप्त्यर्थम सकुटुंबानाम श्री महालक्ष्मी सरस्वती श्री सत्य.
आत्मना श्रुती पुराण फल प्राप्त्यर्थम लक्ष्मी.
तर इकडं छान अशी सत्यनारायणची पूजा सर्व काही झाली, नैवेद्य झाला, पुरणपोळीचा स्वयंपाकही झाला आणि छान पद्धतीने सत्यनारायणची पूजा पार पडली. बघा, जे संकल्पयुक्त सत्यनारायण असतात, जे महिन्याला केले जातात, तर ते आपण घरी करू शकतो. पण हे जे श्रावण महिन्यातली ब्राह्मण काकाकडून केलेली पूजा असते, तर ती विधीनुसार ब्राह्मणाकडून केलेली खूप छान असते.
जय देव जय देव लंबोदर पीतांबर
तर अशा प्रकारे आजचा दिवस आमचा गेला. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान श्रवण मात्रे मान कामना प्रती जय देव जय देव जय जय दीनदयाळ सत्यनारायण देवा.